आज सिल्लोड शहरामधील डी पी टी सीच्या अंतर्गत सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले माननीय अध्यक्ष, माजी पालकमंत्री तथा कॅबिनेट मंत्री माननीय सत्तार साहेब, माझे सहकारी S D M Latif Pathan Saheb, D Y S P Kolhe Saheb, तहसीलदार सतीश सोनी साहेब, चाफे सर, अय्यूब पठाण साहेब, व्यापारी संघाचे दुर्गेश जयस्वालजी, केशवराव तापडेजी, अर्जुनराव गाडेजी आणि आजचे सूत्रसंचालन करणारे रमेशजी, इथे अतिशय मोठ्या संख्येने उपस्थित सन्माननीय नागरिक, पत्रकार बंधू भगिनी, तसेच सिल्लोड शहर व ग्रामीण शहरातील पोलीस स्टेशनच्या सर्व अधिकारी कर्मचारी बंधू भगिनींनो, सत्तार साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे मी याआधी मुंबई ठाण्यामध्ये विविध ठिकाणी पोस्टिंग करत होतो आणि मला अतिशय अभिमानाने सांगावं असं वाटतं साहेब की अजूनही ठाणे शहरामध्ये ठाणे पोलीसचा हक्काचा C C T V camera कार्यान्वित झालेला नाही आहे. ती जी विजनरी लीडरशिप लागते ते माननीय सत्तार साहेबांनी मागच्या वर्षी दाखवली. जेव्हा एक पालकमंत्री म्हणून त्यांनी गंगापूर आणि वैजापूरचं उद्घाटन केलं त्यावेळेसच त्यांनी जाहीर केलं की मला माझ्या मतदारसंघामध्ये आणि केवळ सिल्लोड शहर नव्हे, आसपासमधील सर्व महत्त्वाच्या ठिकाणावर मला उच्च अत्युच्च प्रतीचे C C T V cameras लावून पाहिजे आणि त्यावेळेसच त्यांनी आदेश केला आणि त्या आदेशाचं पालन आम्ही केलं. त्यामुळे ते जरी श्रेय आम्हाला देत असतील तरी याचा सर्वस्वी श्रेय तत्कालीन पालकमंत्री आणि आपले सर्वांचे लाडके सत्तार साहेब आहेत. आपण जेव्हा चाफे सर बोलत होते की सगळीकडे C C T V cameras लावलेले आहेत, इव्हन माझ्या घरासमोर सुद्धा सी सी टी व्ही लाव कॅमेरा लावलेले आहेत, जणू काही माझ्यावर नजर आहे. चाफे सर, पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा C C T V cameras आहेत. त्या त्यामुळे सगळ्यांची नजर सगळ्यांवर असावी. आणि जसं पालक सत्तार साहेबांनी जसं सांगितलं की यामध्ये आणि चाफे चाफे सरांनी सांगितलं की जी वाईट वृत्ती आहे ती जर निघण्याचा प्रयत्न करत असेल तर ती निघू नये याच्यासाठीच हा अट्टहास आहे. आणि त्यामुळे या तीस ठिकाणी एकशे बत्तीस कॅमेरेज जे लावलेले आहेत त्याच्यामध्ये अतिशय विचार विनिमय झालेला आहे. असं नाही की कोणाला तरी एका कॉन्स्टेबलला सांगून दिलं आणि किंवा कोणाला सांगून दिलं आणि त्याला जसं वाटलं तसं लावलेलं नाही. जे महत्त्वाचे ठिकाण आहेत, ज्या ठिकाणी कुठे भांडण होतात, ज्या ठिकाणी चोरी होतात, शाळा कॉलेजेस आहेत, हॉस्पिटल किंवा सार्वजनिक ठिकाणं आहेत, त्या सर्वांचा विचार विमर्श करून अतिशय त्या ज्याला म्हणतो आपण मंथन झाला खूप आणि मग त्यानंतर हे कॅमेराज लावलेले आहेत. बरं, हे कॅमेराज सर्वसाधारण कॅमेराज नाही आहेत, त्यामध्ये जी लेटेस्ट टेक्नॉलॉजी आहे, उदाहरणार्थ ए एन पी आर म्हणजे automa automatic number plate recognition system, सर्वच्या सर्व एकशे बत्तीस कॅमेरा नाही आहे, पण महत्त्वाच्या ठिकाणी ऑटोमॅटिकली गाडी तिथून समोरून गेली की त्याचा नंबर कॅप्चर होऊन रेकॉर्ड होऊन जातो. ज्या कॅमेराजमधून रेकॉर्ड होत नसेल त्या कॅमेराजला तुम्ही झूम इन करून तो नंबर नंतर सुद्धा पाहू शकता. परंतु ए एन पी आर ही सर्व महत्त्वाच्या शहरांमध्ये असलेले महत्त्वाचे टोल नाके, महत्त्वाचे ट्रॅफिकचे ठिकाण, महत्त्वाचे जिथं क्राईम होऊ शकतो अशा ठिकाणी A N P R system असलेले कॅमेराज ते सिल्लोड शहरामध्ये आणि फ-, फरदापूर आणि सोयगावमध्ये आहे. त्याचबरोबर P T Z, pan tilt zoom, म्हणजे महत्त्वाचे ज्या ठिकाणी खूप गर्दी आहे तिथं जो कॅमेरा आहे तो फिरता कॅमेरा आहे, आपण पाहत असाल, त्याचा कंट्रोल इथे आहे. समजा एखाद्या ठिकाणी आपण आपल्या घरी लावतो कॅमेराज, त्या कॅमेराजला फिक्स्ड कॅमेराज असतात, परंतु जर आपल्याला एखादी व्यक्ती इथं आमचा कर्मचारी बसलेला आहे, त्याला कुठेतरी काही संशयास्पद वाटलं तर त्या ठिकाणी तो अँगल फिरू शकतो, त्याला झूम इन करू शकतो, झूम आउट करू शकतो, त्याला पी टी झेड कॅमेराज बोलतो. त्यानंतर फेशियल रिकग्निशन कॅमेराजचा सॉफ्टवेअर अपलोड केला आणि समजा त्याचे आता सॉफ्टवेअर नाही आहे, परंतु कालांतराने ते सुद्धा अपग्रेडेबल सिस्टम असल्यामुळे तो फेशियल रिकग्निशन कॅमेराज, याचा अर्थ असा की सिस्टममध्ये आमच्याकडे जर काही आरोपींचे फोटोज असतील ते फोटोज आम्ही सिस्टममध्ये अपलोड केलं. आपण हॉलिवूडमध्ये पाहतो, हॉलिवूड पिक्चरमध्ये पाहतो, इंग्रजी पिक्चरमध्ये पाहतो की तो कॅम फोटो दिसला, त्याचा चेहरा दिसला की आपल्याला इकडं बीप येतं. अपग्रेडेबल सिस्टम आहे. मला वाटतं फेशियल रिकग्निशनचं सॉफ्टवेअर अजून डाउनलोड करायचं आहे, तर तो मागे पुढे सुद्धा आम्ही डी पी डी सीमधून तो घेण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर नाईट विजन कॅमेराज आहेत. नाईट विजन कॅमेराज जसं चाफे सरांनी सांगितलं की खरंच ती फॅक्ट आहे, अमावस्या असो, आतापर्यंत वर्षानुवर्षापासून चाललेल्या रूढी परंपरा आहेत. अमावस्या अमावस्या ज्या दिवशी असते तेव्हा आमची नाकाबंदी आणि all officers all out scheme लावतो, जेणेकरून घरफोड्यासारखे प्रकार, दरोड्यासारखे प्रकार होऊ नये. परंतु हे जे कॅमेराज लावलेले आहेत या कॅमेराजमध्ये ज्याला आपण फोर्स मल्टीप्लायर म्हणतो, फोर्स मल्टीप्लायरचा अर्थ काय की जे काम एक कॉन्स्टेबल करू शकतो, सॉरी म्हणजे एक कॅमेरा जो आहे तो कमीत कमी दहा ते पंधरा कर्मचाऱ्यांचं काम करू शकतो एकाच वेळेस, बरोबर आहे. एका चौकामध्ये जर ते एक, एक कॅमेरा राहिला तर कमीत कमी पाच सहा लोकांचे कॉन्स्टेबल जे लावावं लागते ते काम इथं बसले बसले एक कर्मचारी करू शकतो. तर फोर्स मल्टीप्लायरचं काम हे पी टी झेड आणि सर्व प्रकारचे कॅमेराज करणार आहेत. आपण वर्षानुवर्षापासून गुन्हेगारीच्या क्षेत्रामध्ये आपण पाहतो की सी डी आर वर सगळे चालले. सी डी आर माहिती आहे सगळ्यांना? मोबाईलचं सी डी आर काढा, सी डी आर काढा म्हणतात, बरोबर आहे. परंतु आजकाल आरोपी आणि क्रिमिनल सुद्धा हुशार झालेले आहेत, त्यांनाही माहिती आहे की बाबा ज्या ठिकाणी मला काही गुन्हा करायचा आहे त्या ठिकाणी मोबाईल वापरायचा नाही. आजकाल खूप हुशार झालेले आहेत, परंतु त्यांनाही माहीत नाही, त्याच्यातही आमचे काही हे आहेत, परंतु त्यांची काही भाबड संकल्पना असेल की बाबा मी बोललो नाही तर रेकॉर्ड होणार नाही, असो ते जरी झालं तरी C C T V cameras असेल तर ते सगळे एव्हिडन्सेस आपल्या रेकॉर्ड होऊन जातात. आणि वारंवार प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेराचा जाळा पसरलेला आहे त्या ठिकाणी आमूलाग्र बदल क्राईमच्या पॅटर्नमध्ये झालेला आहे.
ह्याचं कारण हे आहे की एक तर जसं सर्व महानुभावांनी ते सांगितले, क्राईम प्रिव्हेन्शन होतो आणि जरी दुर्दैवाने काही ठिकाणी काही गुन्हे घडले तर ते शंभर टक्के डिटेक्ट होण्यासाठी आपल्याला मदत होते. मागील एक वर्षामध्ये ज्या ज्या ठिकाणी कॅमेराज आहे, इनफॅक्ट इथं सिल्लोड शहरामध्ये सुद्धा काल परवाच एक व्यक्ती इथं आला होता आणि तो मोटरसायकल माझी चोरीला गेलेली आहे असं त्यांनी सांगितलं. चोरी झाल्याचा आव आणला, परंतु जेव्हा त्याला सी सी टी व्ही कॅमेराचं जाळं इथं दिसलं तेव्हा तो इथून गायब होऊन गेला, कारण त्याला त्याचं काय कदाचित लोन वोनचा काही प्रकार असेल वगैरे वगैरे. त्यामुळे हे जे खोटे नाटे प्रकार आहेत ते निघून जाणार. ज्या ठिकाणी गुन्हे होतात त्या ठिकाणी शंभर टक्के एव्हिडन्सेस तयार होतात. एक एक इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर म्हणून किंवा एक पोलीस अधिकारी म्हणून आजपर्यंतचा अनुभव माझा आहे की बरेचसे गुन्हे जे आहेत ते सुटतात, कोर्टामध्ये सुटतात, कारण ते गुन्ह्यांमध्ये जे विटनेसेस असतात ते फुटतात, बरोबर आहे. पंच असतील, कोर्टासमोर जाऊन ते म्हणणार की साहेब मी हे पाहिलंच नाही, साहेब मला काही लक्षात नाही. आता ते होणं शक्य नाही आहे. आता ज्या ज्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेराज आहेत, सीसीटीव्ही कॅमेराज खोटं बोलणार आहेत का? नाही. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झालेले एव्हिडन्सेस जाणार का? नाही. तुमचं डोके, तुमची बुद्धी तुम्हाला धोका देऊ शकते, पण कॅमेराज धोका देणार नाही. एकदा ते रेकॉर्ड झालं तर शंभर टक्के मग कोणाचीही इच्छा असेल तरी त्याची सुटका नाही आहे, हे सर्वांनी कृपा करून लक्षात ठेवावं. सगळ्यात शेवटचा मुद्दा, सीसीटीव्ही कॅमेराजमध्ये जसं माननीय सत्तार साहेबांनी सांगितलं की ह्या सीसीटीव्ही कॅमेराजमध्ये पी ए सिस्टम म्हणजे पब्लिक ॲड्रेसल सिस्टम आहे. आपण सुद्धा पाहिलं असेल की इथं बसून ज्या महत्त्वाच्या ठिकाणी तिथं आपण स्पीकर्स लावलेले, इथून दिसेल ज्या ज्या ठिकाणी ट्रॅफिक व्हायोलेशन्स होत आहेत, ज्या ज्या ठिकाणी चुकीचे काही घटना घडत आहेत, इथून अनाऊन्स केला जाणार. त्याचा पुढचा एक स्टेप जाऊन आम्ही सांगणार, आम्ही ट्रॅफिकचे केसेस सुद्धा इथे बसून आम्ही त्यांच्यावर केसेस करू. ट्रिपल सीट असो, विदाऊट हेल्मेट, जे वॉर्न करू, वॉर्निंग देऊ सुरुवातीचे सात दिवस आठ दिवस, आणि त्यानंतर आम्ही ट्रॅफिकचे केसेस सुद्धा आम्ही इथे बसून कसं करणार. तसंच नगर परिषद सुद्धा जसं माननीय सत्तार साहेबांनी सांगितलं की जर कोणी कचरा टाकत असेल तर त्याच्यावर सुद्धा मला वाटतं की केसेस होणं गरजेचं आहे. जोपर्यंत न्यायाची न्याय न्याय सिस्टमची करडी नजर आपल्यावर आहे हे लक्षात येणार नाही तोपर्यंत लोकांमध्ये ती न्याय आणि रूल्स पाळण्याची वृत्ती येणार नाही. आणि त्याच्यासाठी ह्या केवळ गुन्हेच प्रिव्हेंट होणार नाही, परंतु मला वाटतं की या शहराच्या स्वच्छतेमध्ये, या सर्व या शहरातील लोकांच्या मनोवृत्तीमध्ये सुद्धा एक आमूलाग्र बदल घडवण्यासाठी हे एक मोठा माइलस्टोन ठरेल अशी माझी आशा आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार.
या व्यक्तीचा सुद्धा मला आवर्जून उल्लेख करावा लागेल. निखिलला जसं साहेबांनी सांगितलं की एक सिस्टम, चांगली सिस्टम देणं वेगळी गोष्ट आहे, परंतु आमच्या जे काही आम्हाला इथेच पाहिजे, आम्हाला ह्या ठिकाणी ह्याच प्रकारचा कॅमेरा पाहिजे, आम्हाला ह्या ठिकाणी ह्याच सिस्टमचा कॅमेरा पाहिजे, ते चॅलेंजेस असतात. त्याला समोरे जाऊन त्याच्यातून मार्ग काढणारा हा व्यक्ती आहे, त्यांची टीम आहे, त्याचं पुन्हा मला वाटतं आपण सर्वांनी स्वागत करावं. या सिस्टममध्ये तीन महिन्यापर्यंत पूर्ण रेकॉर्डिंग राहते. यामध्ये येणारे फेस्टिवल्स आहेत, गणेशोत्सव झालं, दहीहंडी झाले, सर्व सणवार आहेत. या दरम्यान सुद्धा या यंत्रणेचा उपयोग होणार आहे. या निमित्तानं मी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करीन की हे सगळे सणवार जे काही शहरामध्ये, सिल्लोड शहरामध्ये आपण गुण्यागोविंदाने आपण साजरे करतो, त्या पुन्हा आपण साजरे करायचे. ते करत असताना पोलिसांनी निर्बंधाचा जे दिलेले जे निर्बंध आहेत, उदाहरणार्थ दहा वाजेपर्यंत साऊंड सिस्टम सगळे बंद झाले पाहिजे, कोणत्याही प्रकारचे वर्गणीच्या दरम्यान जोर जबरदस्ती झाली नाही पाहिजे, या सर्वांचं अनुपालन करावं ही आपल्याला विनंती करतो. सणवार हे आपल्याला आपल्या संस्कृतीचं पालनपोषण, संस्कृती जपण्यासाठी असतात. दोन समाजामध्ये, दोन व्यक्तींमध्ये, दोन गटांमध्ये तेढ निर्माण करणे हा कधीही त्याचा उद्देश नव्हता. पुन्हा एकदा असे अनेक गावं आहेत आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, तिथं एक गाव एक गणपतीसारखी अतिशय चांगली संकल्पना खूप यशस्वी.